नमस्कार, मी अंकुश, अंकुश गुरव, Ankush Organofarm या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पुन्हा एकदा आलो आहे निसर्गाच्या कुशीत. आपण आता बघत आहोत की शेतकरी किती एकदम पावसाचा या वरुण राजाचा आनंद, आनंदाच्या वर्षावात शेतकरी किती सुखावला आहे ते मला मी दाखवत आहे. शेती किती मस्त नटली आहे आपल्या रंगामध्ये, तुम्ही बघू शकता. शेतकरी राजा आपला, जसं आपण म्हणतो माझा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा. बघ आता सुंदर अशी शेती जी लावणी आहे, लावणी होत चालली आहे, तुम्ही बघू शकता. लावणी झाली आहे. शेती किती शांत आनंदाने उभी आहे, डौलत आहे. शेतकऱ्याचे दिवस, आनंदाचे दिवस येत चालले आहेत, आपण ते बघतच आहोत. पूर्ण शेती पाणीमध्ये. गेले 2 दिवस कोकणामध्ये खूप मुसळधार पाऊस पडत आहे, त्याचं हे रूप तुम्ही बघितलंच आहे. बघा ना, शेतमळ्यामध्ये किती पाणी भरलं आहे, लावणी झाली आहे. नदी शांत अशी वाहत आहे, तीही तुम्ही बघू शकता. बघा, आपण खळखळणारी नदी बघू शकतो. मंगेश पालकरांच्या मला 2 लाईनी आठवल्या. संत निले हे पाणी वर शुक्राचा तारा, कुरल्या लहरी मधुनी शीळ घालितो वारा, शीळ घालितो वारा. खरंच निसर्गाच्या कुशीत आपण आलो की आपल्याला ज्या गोष्टी आपण खूप, ज्या गोष्टी लहानपण बालपण आपलं, आपण ज्या गोष्टीपासून लांब गेलो होतो त्या गोष्टी खरंच निसर्ग आपल्याला जाणवून देतो. खरंच मित्रांनो, या निसर्गाच्या कुशीमध्ये येणं आणि त्याच्यासारखं होऊन त्या निसर्गाच्या आनंद घेणं हा यार सर्वांग सुंदर आहे. खरंच धन्यवाद मित्रांनो, तुम्ही पुन्हा एकदा धन्यवाद आपल्या या यूट्यूब चॅनलचे. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, Ankush Organofarm या माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.